या कर्मचाऱ्यांनी यांच्या बायकांना सोडायचं, यांच्या पोरांना सोडायचं, यांच्या बायकांना कुठं जायचं असेल ना, कुठं खरेदी करायला तिथं सुद्धा नेऊन सोडायचं, त्याला सुद्धा कर्मचारीच पाहिजे.
गेले होते त्यांना.
त्या ठिकाणाहून त्याला भला मोठा हप्ता चालू असणार, म्हणूनच त्याने पोलिसांना उशिरा पाठवलं. या नारायण देशमुखने लाज वाटायला पाहिजे जरा आपल्या नावाला तरी. अरे ए नीच माणसा, नारायण देशमुख नावाचा हा बकासूर म्हणावा लागलेला, राक्षस म्हणावा लागलेला, याने खाल्लाय त्या माणसाला, त्या कर्मचाऱ्याला आहे म्हणून सांगते. महाराष्ट्रातल्या सर्व अधिकाऱ्यांना सांगायचं, खास करून पी I लोकांना, अरे तुम्ही सुद्धा माणसाचा हात ना वर्दीतली अधिकारी म्हणजे तुम्हाला काय देवानी वरून टाकलंय का?
माझी विनंती आहे.
हे फडणवीस साहेब, यवतचे जे कोण नारायण देशमुख आहेत ना त्यांना निलंबित करा. गिल साहेबांना माझी विनंती आहे, पुणे ग्रामीण हद्द ही तुमच्या ताब्यात आहे, तुम्ही सीपी आहात, एस पी आहात पुणे ग्रामीणचे. माझी विनंती आहे गिल साहेबांना, त्यांनी या घटनेमध्ये स्वतः जातीने लक्ष घालावं आणि त्या तो कोण पी I आहे ना वरिष्ठ अधिकारी, त्याला निलंबित करा. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. खरं आजचा विषय जो आहे, ज्या विषयावर मी बोलणार आहे तो फार संवेदनशील विषय आहे आणि विचार करण्यासारखा विषय आहे. आणि या विषयावर खरं तर गृहमंत्र्यांनी विचार करावा ह्याची फार गरज आहे. गृहमंत्र्यांनी यावर विचार करावा याची फार गरज आहे. कारण आपण बघितलं असेल बऱ्याच ठिकाणी बऱ्याचदा बरेच कर्मचारी करतायत. आणि आज मी जो विषय ज्या विषयावर मी बोलणार आहे तो हाच विषय आहे. यवत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी I Narayan Deshmukh यांच्या जाचाला कंटाळून एका कर्मचाऱ्याने स्वतःला संपवलं. एक लेकरू त्याच्या पोटी आहे, बायको, त्याचा परिवार, याला कारण काय? तर वरिष्ठ पी I यांच्या जाचाला कंटाळून कितीतरी कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी आपले जीव गमावले. त्याच पद्धतीमध्ये या यवतच्या कर्मचाऱ्याने सुद्धा आपला जीव गमावलाय. मी स्वतः मा माझ्या संस्थेच्या माध्यमातून ज्या वेळेला काम करते त्यावेळेला मी स्वतः हे अनुभवलं आहे की खरंच कर्मचाऱ्यांना किती पिळून घेतायत हे अधिकारी.
कर्मचाऱ्यांना किती काम करावं लागतं, किती यांचा त्रास सहन करावा लागता, हे मी स्वतः हे जवळून बघतेय दररोज. फार त्रास होतो या गोष्टीचा. मी ज्या वेळेला यवतला गेले होते ना, मी ज्यांच्यावर आज हे बोलतीये ना, मी यवतला गेले होते काही कामानिमित्त आणि ज्या साहेबांनी, ज्या कर्मचाऱ्याने त्यांचा जीव गमावलाय ना, त्यांच्याशी माझी भेट झाली. आमचा विषय चालू होता, ज्या कामासाठी मी गेले मी त्या लोकांसोबत बोलत होते आणि माझं बोलणं होईपर्यंत हे साहेब अत्यंत अगदी शांत स्वभावाचे बसून होते, एकही शब्द बोलत नव्हते. जसं मी प्रत्येक पोलीस स्टेशनला जाते त्यावेळेला तिथले कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील हे बोलतात अगदी आवर्जून, पण हे शांतपणे ऐकून घेत होते फक्त. ज्या लोकांच्या विरोधात मी गेले होते त्या लोकांना मी बोलत होते आणि हे साहेब ऐकत होते. माझं बोलणं झालं आणि त्यानंतर ज्या वेळेला मी घरी यायला निघाले त्यावेळेला साहेब गाडीजवळ आले आणि फार आदराने मला म्हणाले, वानखेडे ताई, मी आतापर्यंत वानखेडे ताई फक्त ऐकल्या होत्या युट्यूबला, आज मी प्रत्यक्षात बघितलं आणि आज खऱ्या अर्थाने मला तुम्ही काय आहेत ना ते समजलं, फार वेगळ्या आहात तुम्ही. हे दोनच शब्द त्या साहेबांनी बोलले. ज्या वेळेला मी गाडीत बसले माझ्या सहकाऱ्यांना मी बोलले सुद्धा की हे साहेब काही गणगणित होते का रे, आपण इतकं बोलत होतो पण त्यांची काहीच प्रतिक्रिया नव्हती. मी किती बोलत होते त्या समोरच्या व्यक्तींना किंवा तेही मला काही बोलत होते, परंतु यांची काहीच म्हणजे हे काही बोलतच नव्हते, हे शांतपणे ऐकत होते किंवा ते वेगळेच गणगणित होते. हे मी बोलले सुद्धा माझ्या सहकाऱ्यांना. पण खरं सांगू का, फार खेदाची बाब आहे आणि फार लाजीरवाणी बाब आहे ही की एका वर्दीवाल्याकडूनच दुसऱ्या वर्दीवाल्याला त्रास होतोय. का बरं? जो पी आय झाला, मला सांगा, प्रत्येकच पी एस आय आणि पी पी आय हे काय स्पर्धा परीक्षा देऊनच पी आय आणि पी एस आय झालेले असतात का? नाही, काही लोक हे खालून वर गेलेले असतात. शिपाई, हवालदार, A S I, P S I, Naik, या या सगळ्या गोष्टीतनच तुम्ही वर गेलेले असता ना. मग तुम्ही सुद्धा एकेकाळी हवालदाराच्या पोस्टवर असाल ना, का बरं विसरतात हे अधिकारी? हे निरीक्ष हे निरीक्षक लोक, हे पी आय लोक का विसरतायत, पी एस आय लोक का विसरतायत की मी सुद्धा कधीतरी कर्मचारी होतो किंवा कर्मचारी हा सुद्धा माणूसच आहे, ते काय जनावर आहे का? का त्याला जनावरासारखी वागणूक तुम्ही लोक देताय? रस्त्यावर उभा कर्मचारी, कोण मेलाय तिथं जायचं कर्मचाऱ्याने, कुठं भांडणं झाली तिथं जायचे कर, अधिकारी जात नाहीत. अधिकारी कुठं जातात? फार मोठं काहीतरी होईल ना मोठ्या लोकांचं, त्यावेळेला अधिकाऱ्यांना त्या ड्युट्या दिलेल्या असतात, बरं का.
नाही तर सगळी कामं करायला कोण असतं? कर्मचारी. आणि इतकं करूनही जाच कुणाला? कर्मचाऱ्यांना. का? माझी महाराष्ट्रातल्या, मी महाराष्ट्रात आहे म्हणून सांगते, महाराष्ट्रातल्या सर्व अधिकाऱ्यांना सांगायचं, खास करून पी आय लोकांना. अरे तुम्ही सुद्धा माणसाचा हात ना वर्दीतली. अधिकारी म्हणजे तुम्हाला काय देवानी वरून टाकलंय का? का अमृत पाजलंय तुम्ही मरणार नाही? सगळ्यांना एक दिवस राखेतच जायचंय ना? मग का रे त्या कर्मचाऱ्यांना त्रास देताय? का त्यांना जगू देत नाहीये तुम्ही लोक? कितीतरी कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत जीव गमावलेत या अधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळून. माझी विनंती आहे फडणवीस साहेब, यवतचे जे कोण नारायण देशमुख आहेत ना, त्यांना निलंबित करा. गिल साहेबांना माझी विनंती आहे, पुणे ग्रामीण हद्द ही तुमच्या ताब्यात आहे, तुम्ही सीपी आहात, एस पी आहात पुणे ग्रामीणचे. माझी विनंती आहे गिल साहेबांना, त्यांनी या घटनेमध्ये स्वतः जातीने लक्ष घालावं आणि त्या तो कोण पी आय आहे ना वरिष्ठ अधिकारी, त्याला निलंबित करावं. मी स्वतः बघितलेला माणूस हा, सकाळपासून माझा जीव आहे ना, जेव्हापासून मी ती बातमी बघितली ना, राहवत नाहीये. सारखा सारखा त्या माणसाचा चेहरा तोंडासमोर येतोय. किती निरागसतेने तो माणूस, ते ते साहेब बसलेले होते माझ्या शेजारी आणि जाताना फक्त दोन शब्द बोललेत. ज्या वेळेला <clears throat> मी एकशे बारा नंबरला फोन केला आणि साहेब त्या ठिकाणी आले, उशिरा आलेत, मी फार ओरडले त्यांच्यावर की मी हे कळवणार आहे गिल साहेबांना की तुम्ही लोक उशिरा आले येत आहे, एकशे बारा नंबरला फोन केल्यानंतर तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी येत नाही. आणि हे साहेब मला सांगत होते, ताई आमच्या वर पण कुणीतरी आहे हो, जर आम्हाला सांगितलं त्याने की नको जाऊस तर आम्ही काय करायचं सांगा. हे मला आत्ता कळलंय का दीड तासानंतर ते आले होते, म्हणजे किती जाच या माणसाचा होता. ज्या ठिकाणी मी गेले होते त्या ठिकाणाहून त्याला भला मोठा हप्ता चालू असणार, म्हणूनच त्याने पोलिसांना उशिरा पाठवलं. या नारायण देशमुखने लाज वाटायला पाहिजे जरा आपल्या नावाला तरी. अरे ए नीच माणसा, नारायण देशमुख नावाचा हा बकासूर म्हणावा लागेल याला, राक्षस म्हणावा लागेल याला. याने खाल्लाय त्या माणसाला, त्या कर्मचाऱ्याला. त्याचा परिवार उघडा पडलाय, त्याचं एवढंसं लेकरू पोरकं झालंय, आज ती बायको विधवा झालीये, तिचा जोडीदार गेलाय, त्या आई वडिलांच्या पोटचं लेकरू गेलंय. कोण जबाबदारी याला? ह्याच्यावर गुन्हे दाखल करा, फक्त निलंबित करू नका याला, याच्यावर गुन्हे दाखल करा आणि याला कोठडीत पाठवा. कठोरातली कठोर शिक्षा याला झाली पाहिजेत. हाच नाही तर फडणवीस साहेब, महाराष्ट्रातल्या सर्व कर्मचाऱ्यांना अभय द्या. या अधिकारांच्या, हे जे अधिकारी लोक आहेत ना, यांच्या जाचापासून त्यांना वाचवा. त्यांचा कोणी वालीच नाहीये का हो? ती लोक तोंड उघडत नाही, कारण जर तोंड उघडलं तर या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठवतील. तिथं गेल्यावर या पी आय लोकांच्या मैत्री असतात अधिकाऱ्यांच्या, त्याला माहिती मला त्या ठिकाणी त्रास होणार.
कितीतरी कर्मचारी मूग गिळून गप आहेत, गुदमरतायत, का लक्ष घालत नाही यांच्याकडे कुणीच? खऱ्या अर्थाने ग्राउंड लेवलला काम करणारे कर्मचारी आहेत. आम्ही सुरक्षित आहोत ना ते कर्मचाऱ्यांमुळे, अधिकाऱ्यांमुळे नाही. अधिकारी मोठमोठ्या केबिनमध्ये चांगल्या एसी मध्ये बसतायत आणि ऐश करतायत आणि बंडल घेतायत. मरतोय ना तो कर्मचारी, रस्त्यावर झगडतोय ना तो कर्मचारी, आमच्या मदतीसाठी धावून येतोय ना तो कर्मचारी, अधिकारी नाही. तो मस्त एसीच्या रूम मध्ये बसलेला असतो, तिथून आपल्या बाता हाणतो, तिथून आपला ऑर्डर सोडतो. हा, या कर्मचाऱ्यांनी यांच्या बायकांना सोडायचं, यांच्या पोरांना सोडायचं, यांच्या बायकांना कुठं जायचं असेल ना, कुठं खरेदी करायला तिथं सुद्धा नेऊन सोडायचं, त्याला सुद्धा कर्मचारीच पाहिजे त्यांना. हा, कर्मचाऱ्याला यांच्या घरातला घरगडी सुद्धा यांनी करून ठेवलेला आहे अधिकाऱ्यांनी. बघते मी डोळ्यांनी, बघतीये. अरे तुमच्या घरातली कामं करण्यासाठी कर्मचारी नाहीये, सरकार त्याला वेतन देतंय, तुम्ही तुमच्या खिशातलं देत नाही अधिकारी. मग का त्याला इतकं राबून घेताय, का त्याला इतकं छळताय, का त्याला मरायला प्रवृत्त करताय, कशासाठी? अरे तुम्ही सुद्धा एकेकाळी कर्मचारीच असाल रे, का विसरून जाताय? अधिकारी झाले म्हणजे राक्षस का बनताय तुम्ही?